आंब्याची काय नेमकी परिस्थिती, कारण अवकाळी पाऊस पडलेला आहे, काय नेमकं झालं?
ह्या वेळची परिस्थिती अशी आहे की 8-9 मेला ना, 8-9 मेच्या दरम्यान पाऊस 2-3 दिवस सतत पाऊस पडला. त्याच्यामुळे फार पिकाचं, आंबा पिकाचं नुकसान भयंकर झालेलं आहे. शेतकरी अडचणीत आहेत. आधीच आंबा कमी होता, त्याच्यामुळे आणखीन पाऊस पडल्यामुळे आंबा गळून पडला, त्याच्यामुळे कीड पण त्याला आली. त्याच्यामुळे शेतकरी फार अडचणीत आहेत. ह्यावर्षी भयंकर नुकसान झालेलं आहे. सरकारने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. स्थानिक आमचे आमदार पालकमंत्री आहेत, त्यांनी पण लक्ष दिलं पाहिजे आणि बागायतदारांना, शेतकऱ्यांना त्याच्यापासून काहीतरी त्यांनी मिळवून दिलं पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
शेवटच्या टप्प्यातलं नेमकं आंब्याचं काय स्थिती आहे?
शेवटच्या टप्प्यामध्ये जो आंबा होता तो ह्या पावसामुळे लवकर तयार झाला आणि काढून न झाल्यामुळे काही ठिकाणी तो गळून पडत होता.
पण एकंदरीत मार्केटची परिस्थिती बघितली तर
तुमची नेमकी
होय,
अजूनही दर तेजीत आहे आंब्याचा, त्याचं नेमकं कारण काय?
नाही नाही, अजून दर तेजीत नाही. दर 2500 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत चालू आहेत काय, आणि दर पडलेले आहेत. त्याच्यामुळे काय झालं आहे की आंबा तयार झाल्यामुळे त्याच्यामध्ये काही ठिकाणी फळमाशीचा त्रास झाल्यामुळे त्याच्यामध्ये कीड आल्यामुळे आंबा खराब होतोय. त्याच्यामुळे गिरायक मार्केटमध्ये आंबा घ्यायला पुढे येत नाहीत. त्याच्यामुळे हे दर सगळे खाली पडलेले आहेत.
किती पर्सेंटेजचा विचार केला तर ह्या पावसाळी अवेळी पाऊस आणि एकंदरीत वाढता उष्मा किती टक्के नुकसान आंब्या झालं असेल?
हो,
एकूण क्षेत्र आंब्याचं किती आणि त्याच्यामध्ये साधारण किती टक्के नुकसान झालं?
क्षेत्र आता काय एवढं हे नाही, पण सांगतो मी तुम्हाला. पण त्याच्यामध्ये नुकसान म्हणजे जवळजवळ 25-30% वरती नुकसान झालेलं आहे आता आंब्याचं. आंबा खराब झाल्यामुळे आणि पाऊस पडल्यामुळे हे नुकसान झाले आहे.
शासनाने काय करावं असं वाटतं तुम्हाला?
शासनाने आम्हाला शेतकऱ्यांना, बागायतदारांना काहीतरी नुकसान भरपाई द्यावी, असं आमच्या सर्व शेतकऱ्यांचं आणि बागायतदारांचं म्हणणं आहे.
मे महिन्यात 2 दिवस आणि यावर्षी आंब्याचं उत्पादन फार कमी प्रमाणात होतं, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आंबा उत्पादकांनी त्याच्यावरती अमाप खर्च करून पीक हाती आणण्याचा प्रयत्न केला आणि हाती आलं थोड्या प्रमाणात आणि त्या बदलामुळे एकच वेळ कलमांना मोहर आला आणि मागाहून येतो त्या हवा ह्याच्यामुळे बदलामुळं त्याच्यामध्ये मोहरच झाडांना आला नाही आणि त्याच्यामुळं पीक हे अत्यंत कमी आलं आणि तरीसुद्धा या पिकाला मिळायला पाहिजे होता तो त्या प्रमाणात मिळालेला नाही. आणि सातत्याने दर म्हणजे जसा आंबा वाढत होता तसे दर खाली खाली येत गेले आणि त्याच्यावरती होणारा जो खर्च आहे आणि येणारं उत्पन्न याचा मेळ अजिबात बसत नाही आणि त्याच्यामुळं आज सगळं सर्वसामान्य आंबा उत्पादक व्यापारी हे आर्थिक अडचणीत आलेले आहेत. गेल्या 2 वर्षामध्ये ही बाब सातत्याने घडत.